Hitendra ठाकूरांच्या काळामध्ये कधी अशी घटना घडली?
कधीच नाही. हितेंद्र ठाकूरनी, दादांनी आम्हाला नेहमी सपोर्ट केलेला आहे. आणि तो जो पहिला व्यक्ती जो आला तो त्याचं नाव दुबे आणि मला सांगतो यांना सगळ्यांना बांबूनी ठोकून काढलं पाहिजे.
असं बोलला तो?
बोलला तो सर.
बोलेंगे आ जाओ आ जाओ, आप बदलोगे क्या? एक दिन आएंगे, लेकिन क्या आप पूरा धर्म बदलोगे?
पुरुष येऊन व्हिडिओ काढणार तर मी सांगितलं मी मोबाईल फोड दूंगी.
त्या ठिकाणी धर्मांतर होत होतं.
मी पहिले नाही.
वर तो बसला अलग अलग ठिकाणी, त्याने सर्व बघितलं. तिकडनं तो खाली आला, त्याने आपल्या हिंदू लोकांना फोन केला आमच्या. त्यानंतर आम्ही सर्व तिथे पोहोचलो.
Top 10 Maharashtra News channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या नाना नानी पार्कमध्ये. निवडणुका जवळ आलेल्या आहेत. असं असताना आता Vasai Virar शहरामध्ये आपल्याला धार्मिक तेढ पाहायला मिळतोय. माझ्यासोबत ही सगळी ख्रिश्चन मंडळी आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ते या ठिकाणी प्रार्थना करण्यासाठी आले होते. RSS ची काही मंडळी आणि भारतीय जनता पार्टीचे काही नेते त्यांनी इथे येऊन धुडगूस घातला. आता सत्य काय आहे आपण दोन्ही पक्षांना विचारणार आहोत. सुरुवातीला आपण ज्या ठिकाणी प्रार्थना स्थळ होतं, ज्या ठिकाणी सगळी मंडळी प्रार्थना करत होते, नेमकं काय घडलं जाणून घेऊ. काय घडलं हे सगळं?
सकाळी कसे दर रविवारी आपली प्रार्थना होते.
हो.
आम्ही म्हणजे आमचीच लोक येतात, प्रार्थना करतात आणि मग आम्ही घरी जातो. हे आपलं इकडे प्रार्थनाचं काम आहे. पण कसं असं कोण वेगळा माणूस आला तर आम्ही त्याला बघतो, बाबा तू आमच्या इकडचा नाही. तो आला तर आम्ही त्याला बघितलं हा आमच्यामधला नाही, तरी पण त्याला जागा दिली. भक्तीच्या रूपाने आला असेल, देवाकडे प्रार्थना करायला काय त्रास आले असेल किंवा काय झालं असेल तर त्याला पुढे जागा दिली. पण त्यांनी काय केलं, आपल्याकडे कॅमेरामध्ये पण आहे, तो तो पुढून पाठून आला. परत मला असं वाटतं त्याला थोडं वेगळं वाटत असेल, एकटा वाटत असेल. मी बोललो, भाऊ तू जाऊन पुढे बस. मग थोडा टाइम तो झाला, मग परत आला इकडे आणि असं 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 काहीतरी केलं आणि ना निघून गेला. आणि जेव्हा मी म्हणजे माझ्या माणसांना, या भावांना पाठवलं की भाई त्याला काय म्हणजे बोलतो ना वाईट वाटलंय किंवा काय, जर बघ जरा, तो बघतोय, तो धडधड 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 करून धावत गेला. माझी दोन माणसं मी त्याला पाठवली, माझे दोन भाऊ गेले. आणि त्याच्यानंतर कसं झालं, माझे दोन भाऊ गेले, तो बोलतो, तो फोन करतोय, बोलतोय ये, म्हणजे तो हिंदीमध्ये बोलत होता की मेरे को जरूरत है, ये है वो, आणि तुम्ही येऊन आणि तुला म्हणजे तुम्हाला हे करायचंच आहे, म्हणजे जिथे प्रार्थना होते तुम्हाला तिकडे जाऊन धिंगाणा घालायचाच आहे. हे काय चुकीचं चाललंय ना साहेब. आणि पेपर नाहीये, चुकीचं करतोय. आम्ही ह्या लोकांना गंडवलं, हे जे ओनर आहेत त्यांना, आणि चुकीचं वरती करतोय, पोरांना काय वेगळं करतोय. ही आमची पोरं, माझी फॅमिली आहे भाई.
काय के लिए आई थी आप?
मैं प्रार्थना के लिए आती हूँ हर संडे. हाँ, हर संडे.
हर संडे आती है. कब से आप प्रार्थना में आ रही है?
मैं तो यहाँ पर एक साल से हो गया. वहाँ मेरा बहुत पुराना है हमारा कैथोलिक की क्रिश्चियन.
अभी आप हैंडीकैप हो क्या?
हाँ, हैंडीकैप है, पहले से।
आपका नाम?
हम
माझं लता पार्क.
लता, तुम्ही किती वर्षापासून येता?
15 वर्ष झाली.
15 वर्ष.
इथे एक वर्ष झालं आता.
एक वर्ष इथे.
हो, आम्ही जुने आहोत.
जो काही प्रकार घडला, नेमका काय प्रकार होता?
आम्ही आता हे जे वरती होते ना, पण आम्ही पुढे बसलेलो आमच्या हॉलमध्ये, चर्चमध्ये, पण ह्यांना सगळं माहिती पडलेलं. पण त्यानंतर आम्हाला आमची पास्टरीन आहे सिस्टर, त्यांनी म्हणाला खाली उतरा करून.
चला, म्हणजे आम्ही म्हटलं काय मारायचं तर मारा, दुसरं आता आम्ही काय बोलणार त्यांना. आणि मग अजून लोकांना बोलवा, आता आम्ही वरती येऊ, सगळं तोडफोड करू तुमचं. आम्ही म्हटलं ते म्हणालेत ना रिकामं करायला, आम्ही रेडी आहोत रिकामं करायला इकडून, पण तुम्ही का बोलताय आम्ही येऊन तोडफोड करू म्हणून? तर ते बोलले नाही नाही ह्यांना, आणि ते ओनरला ते धमकी द्यायला लागले.
क्यों हम लोग के पीछे पड़ने का? हम तुम्हारे इसमें दखल नहीं दे रहे, तुम हमारे इसमें दखल मत दो. हम तुमको तकलीफ देते तो बोलो, उसके अलावा क्या है?
माझं काय म्हणते, संविधान आम्हाला धर्मांतर करायचं परमिशन देते, बरोबर, परंतु इथे धर्मांतर चाललेलंच नव्हतं ना, कोणी आलं नाही. आम्ही जुनी लोक, जवळजवळ 25-30 वर्ष झाले आम्ही प्रभूमध्ये.
तुम्ही प्रॉपर कॅथलिक आहात, प्रॉपर ख्रिश्चन?
कोण? मी महाराष्ट्रीयन ख्रिश्चन आहे, ठीक आहे. आणि हे येतात आणि तो जो पहिला व्यक्ती जो आला तो त्याचं नाव दुबे. ज्यावेळेस आम्ही खाली आलो तो पूर्ण इथे जमा झाले आणि तो निलेश म्हणून व्यक्ती आहे, निलेश म्हणून एक व्यक्ती आहे, मी तिथे उभा होता, तो माझ्या बाजूलाच उभा होता आणि मला सांगतो यांना सगळ्यांना बांबूने ठोकून काढलं पाहिजे.
आऊंगा आपके पास. असं बोलला तो?
बोलला तो सर.
मग त्याचा काय व्हिडिओ वगैरे काढलाय का?
हो, आहे आमच्याकडे. मी बोलली पण त्याला, तुला मारायचंय, मी इथं उभी आहे, मार तू आम्हाला. आम्ही चुकीचं केलं तर मार खाण्यास तयार आहे, परंतु उगाच आमच्यावरती काय इल्जाम लावायचा? सगळेजण आतमध्ये चालले, त्यांचे मुलं मला नाचून असे असे दाखवत होते, म्हणजे तुम्ही चिडवण्याचा प्रयत्न करतात. आणि एक जण येऊन उभा राहिला, एवढं कपाळाला त्यांनी हे लावलेला, उभा राहिला, व्हिडिओ आहे माझ्याकडे. मला सांगतो निकालो, मी अशी उभा राहिला तो, मी काढला त्याचा व्हिडिओ. 30-35 वर्षापासून आम्ही राहतो, प्रभूला आम्ही कधीपासून जाणतोय.
हितेंद्र ठाकूरांच्या काळामध्ये कधी अशी घटना घडली?
कधीच नाही.
आम्हाला कधीच त्रास नाही झाला.
हितेंद्र ठाकूरनी, दादांनी आम्हाला नेहमी सपोर्ट केलेला आहे.
आम्हाला कधीच त्रास.
त्यांच्या काळामध्ये हे नाही झालं, परंतु हे भाजपाच्या काळामध्ये ह्या गोष्टी होतात.
अब ये क्या हुआ था? आप भी एक हिंदू हो, आस्था को लेकर के जाति भेद करना गलत है. सही भूमिका क्या है? क्योंकि वो लोग ऐसा कह रहे थे कि यहाँ पर धर्म परिवर्तन होता है और उसके विरोध में वो लोग हैं.
नहीं, अभी मैं यहाँ से 7-8 साल 8 महीने से देख रहा हूँ, धर्म परिवर्तन मुझे ऐसा कभी भी लगा नहीं। लगा रहता तो मैं इनको पहले बोल दिया। पहले मैं जब मैंने इनको रेंट पे दिया था, इनको पहले बोला था यहाँ पे मेरे यहाँ पे नॉनवेज नहीं चलेगा, धर्म परिवर्तन का रहेगा तो मैं आपको देने वाला नहीं हूँ।
पुरुष मंडळी येऊन असं महिलांना, लेडीज स्पेशली, आज मी विरार पोलीस स्टेशन महिला दक्षता समितीकडून मला जेव्हा समजलं मॅडम असं काही महिलांवर अटॅक झाली आहेत, मला जेव्हा कॉल आलं मी लगेच धावत आली. पहिलं मी ज्येष्ठ नागरिक, हँडिकॅप महिलांना मी रेस्क्यू केलं, त्या महिलांना मी सेफ केलं.
आणि अक्षरशः महिलांवर फोटो काढत होते. हे तुमच्या घरात आपल्या आई बहिणीवर कोणी बाहेरच्या पुरुष येऊन व्हिडिओ काढणार तर मी सांगितलं मी मोबाईल फोड दूंगी.
एकीकडे धर्मांतर होतोय आणि धर्मांतर थांबवलं पाहिजे याबद्दल दुमत नाही, त्यासाठी पोलीस आहेत, पोलीस यंत्रणा आहे, पोलीस प्रशासन आहे. जर इथे असं काही चालत असतं तर तुम्ही सरळ पोलिसांना तशी तक्रार केली पाहिजे होती, पोलिसांनी येऊन त्या प्रकरणाची चौकशी केली असती आणि कारवाई करण्यासाठी पोलीस सक्षम आहेत. अशा प्रकारे येऊन धुडगूस घालणं योग्य आहे की अयोग्य आहे हे मी सांगणार नाही, परंतु कुठेतरी तिकडे आता भारतीय जनता पार्टीचे काही लोक आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे धर्मांतर नव्हता होत, तुम्ही जाणून बुजून त्या ठिकाणी गेला.
मी तर अजून ते काय पाहिले नाही, मी फक्त एक रिपोर्टर आहे म्हणून मी तिथे गेलेली.
त्या ठिकाणी धर्मांतर होत होता,
मी पाहिले नाही कारण वरती जाऊन, पण ज्यांनी पाहिलेलं आहे त्यांना तुम्ही समक्ष विचारा.
कोणी पाहिलंय?
आपले.
त्यासाठी गेलो नव्हतं. आमचा एक हिंदू कार्यकर्ता त्याच्या बाजूलाच राहतो, सकाळपासून त्याला भरपूर आवाज येत होता, तो तिकडे बघण्यासाठी गेला. तो तिकडे बसून 3 प्लेसवर तो बसला, अलग अलग ठिकाणी त्याने सर्व बघितलं. तिकडनं तो खाली आला, त्याने आपल्या हिंदू लोकांना फोन केला आमच्या. त्यानंतर आम्ही सर्व तिकडे पोहोचलो. तोपर्यंत वरती कोणाला जाऊन देत नव्हते, कारण त्यांची जी माणसं होती ती खाली येऊन उभी होती.
तो कार्यकर्ता कुठे आहे?
तो कार्यकर्ता आतमध्ये बसलेला आहे पोलीस स्टेशन मध्ये. आम्ही हा तो आहे, त्यांनी बघितलं, त्यांनी आम्हाला फोन केले, आम्ही तसे पोहोचलो.
आतमध्ये तो स्टेटमेंट देतो.
तसे पोहोचलो तर वरती कोणाला जाऊन देत नव्हते. वरती जेव्हा तो गेला होता तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं वरती टीव्ही लागल्या होत्या, 3 टीव्ही लागल्या होत्या, ते आम्ही वरती जाऊन नंतर परतल्या.
नानू, तुम्ही तिथे राजकारण करण्यासाठी गेलात, 35 वर्षापूर्वी असं कधी होत नव्हतं असं त्या लोकांचं म्हणणं आहे. ते लोक तिथे देवाची प्रार्थना करत होते, तिथे धर्मांतर असा विषय नव्हता असं त्यांचं म्हणणं.
प्रार्थना करायला चर्च आहे ना, प्रार्थना करायला चर्च आहे, एवढी मोठा चर्च आहे आपला विरार वसईमध्ये आहे ना ते चर्च करायला. पण तुम्हाला प्रायव्हेट हॉल घेऊन प्रार्थना करावा लागते याचं कारण काय?
वसईला एक मंदिराची खोली अनधिकृत करून तोडली जाते तेव्हा मात्र आवाज उचलला जात नाही आणि या ठिकाणी आवाज उचलला जातो.
जर तो खोली अनधिकृत असेल तर कारवाई होणार ना साहेब.
म्हणालो अनधिकृत आहे सांगून सकाळ सकाळी कारवाई केली
आता ते प्रशासनाने ठरवलं असेल अनधिकृत आहे, आता आपण पण बोलले अनधिकृत आहे म्हणजे अनधिकृत असेल.
नाही, पण ज्या वेळेला मंदिराच्या विटेवरती जेव्हा हल्ला होतो त्या ठिकाणी RSS वाले, भारतीय जनता पार्टी इतर ठिकाणी पोहोचतात, मग त्या ठिकाणी का नाही पोहोचले? तिथे तर असं म्हटलं जातं की स्वतः स्नेहा दुबेंचा आदेश होता तोडायचा.
अनधिकृत म्हणजे ते आत्ता झालं असेल म्हणून ते अनधिकृत आहे.
आता झालेलंच नाहीये, आपल्याकडे तसे पुरावे आहेत.
ठीक आहे, पुरावे असतील तर आम्ही बघू, त्याच्यावरती बघून आम्ही करू योग्य ते निर्णय आम्ही घेऊ.
त्याची बातमी तुमच्या कानी आली नाही का?
नाही, आम्ही करू त्याच्यावरती योग्य ते काय काय करायचं.
नक्की.
हो, योग्य ते करू.
मग आता या प्रकरणात तुमची काय भूमिका असणार आहे?
आमची भूमिका अशी आहे की आपण आपल्याला चर्च दिलेला आहे, जसं आम्ही जाऊन मंदिरामध्ये किंवा घरी आम्ही प्रार्थना करतो, पूजा करतो, तसं आपण पण जाऊन चर्चमध्ये करावा. आणि जर हे प्रार्थना घर अनधिकृत जे चालू आहेत ते बंद नाही झाले तर आम्ही सकल हिंदू समाज व आम्ही आंदोलन करणार.
त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी काही प्रार्थना स्थळं आहेत ही अनधिकृतरित्या चालतात आणि जर ती चालू असतील तर आम्ही त्या ठिकाणी धुडगूस घालणारच. परंतु प्रत्यक्षदर्शनी अजून आपल्याकडे असा पुरावा नाही की त्या ठिकाणी धर्मांतर होत होतं. एकीकडे जे ख्रिश्चन धर्माची लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्या ठिकाणी प्रार्थना करत होतो, उगाचच कोणीतरी आला आणि धर्मांतराच्या नावाने जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं असताना दुसऱ्या बाजूचा प्रतिक्रिया देखील आपण ऐकण्याचा प्रयत्न केला. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी धर्मांतरच होत होता. आता नेमकी याच्यावरती काय भूमिका आहे, पोलीस तपासात नेमकं काय निष्पन्न होतंय, येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे, या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून खरंच जातीय तेढ निर्माण करण्याचा कोणतरी प्रयत्न करतोय का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.